halad पिकाची यशस्वी लागवड, योग्य व्यवस्थापन, नियोजन केल्यास halad पिकापासून मिळते चांगले उत्पन्न, युवा shetakari प्रफुल्ल नरवाडे यांचं प्रतिपादन. महागाव तालुक्यातील प्रगतशील shetakari विकास पाटील नरवाडे यांनी पारंपरिक पिकाला बगल देत halad या पिकाची लागवड केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते halad पिकाची लागवड करतात आणि halad या पिकापासून ते भरपूर उत्पन्न सुद्धा घेत असतात. याआधी ते सोयाबीन आणि कापूस या पारंपरिक पिकाची लागवड करीत होते. मात्र कापूस आणि सोयाबीन पिकाला बाजारभाव मिळत नसल्यामुळं त्यांनी halad या पिकाची लागवड करण्यास सुरुवात केली. shetakari विकास पाटील नरवाडे यांच्या शेतामध्ये जवळपास 3 हेक्टर क्षेत्रावर halad पिकाची लागवड केली आणि संपूर्ण halad पिकाला ठिबक सिंचनाद्वारे पाण्याचं व्यवस्थापन ते करीत असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी halad या पिकाची लागवड केली असून हळदीचं पीक सुंदर बहरलेलं असून अतिशय सुंदर असं त्यांनी नियोजन केलंय. त्यांना halad या पिकापासून त्यामुळे चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.
नमस्कार, आज आपण महागाव तालुक्यातील काळी येथील प्रगतशील shetakari विकासराव नरवाडे पाटील यांच्या शेतामध्ये आहोत. त्यांनी halad या पिकाची लागवड केलेली आहे. या विषयावर बोलण्यासाठी shetakari आपल्या सोबत आहेत.
नमस्कार, मी प्रफुल्ल विकासराव नरवाडे, काळी टेंभी येथील shetakari आहो.
तुम्ही किती हेक्टरवर halad या पिकाची लागवड केली?
आमची यावर्षी 6 एकरवर halad आहे.
कोण्या महिन्यात त्याची लागवड केली आणि बियाणं वगैरे कोणतं आहे?
हे लागवड आहे 2 जून.
2 जून.
2 जूनची. बियाणं आहे कृष्णा सेलम पूर्ण.
halad पीक हे लागवड करताना याची एकरी बियाण्याची संख्या आणि अंतर कशा पद्धतीचं नियोजन आहे तुमचं?
4-5 इंचाचं अंतर आहे. बियाण्याची संख्या मोठी असल्यामुळे, जाडी मोठी असल्यामुळे जवळपास आम्हाला एकरी 13-14 क्विंटल बियाणं लागते.
लागवडीची पद्धत कशी आहे तुमची?
लागवडीची पद्धत 5 फुटाचा बेड आहे. त्याच्यामध्ये हे 2 तासाचा अंतर, 14-15 इंचाचं अंतर आहे. 5-6 इंचावर आम्ही लागवड करतो.
पाण्याचं नियोजन कसं करता तुम्ही?
पाण्याचं नियोजन ड्रीप आहे पूर्ण.
ड्रीपद्वारे पाण्याचं नियोजन करता.
ड्रीप.
आणि खताचं नियोजन पण?
खत 2 भेसळ डोस.
ड्रीपद्वारे की डायरेक्ट?
नाही नाही, पहिले 2 भेसळ डोस पेरतो, नंतर मग बाकी ड्रीप न सोडतो.
जमिनीतून देतो. आपण पाहतो की halad या पिकाला हुमणी अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. याचं नियंत्रण कशा प्रकारे करता तुम्ही?
हुमणी अळीसाठी आम्ही बूस्टर कंपनीचं एक रिहान शेती प्लस पांडा सुपर दोन्हीचं कॉम्बिनेशन जर टाकलं तर हुमणी कंट्रोल होऊ शकते.
याचं नियोजन म्हणजे टाकायची पद्धत कशी? आळवणी की प्रत्येक झाडाच्या बुडाला जाऊन ते टाकावं लागेल.
त्याची आळवणी करायला लागेल तुम्हाला, ड्रिचिंग बुडाला 2 तासाच्या मध्ये ड्रिचिंग करायला लागेल.
हा प्रयोग किती वेळा करावा लागेल?
हा 2 वेळा करायला लागते. halad लावली तिथून एका महिन्यापासून पहिली आणि पुन्हा तिथून 15-20 दिवसाकडे दुसरी दुसरी जैविक केली तरी चालते.
लागवड केल्याच्या नंतर परिपक्व होण्याची अवस्था आणि काढणीला येण्याचा किती वेळ घेते हे पीक?
मिनिमम काढणीला यायला 9 महिने लागते.
लागवड केली त्या दिवसापासून 9 महिने.
9 महिने.
एकीकडे जर पाहायला गेलं तर शेतकऱ्याला मजुराची टंचाई मोठ्या प्रमाणात आहे, तर तुम्ही तणाचं नियंत्रण कशा प्रकारे करता?
तणाचं नियंत्रण आम्ही एकदा दोनदा निंदन होते, पण जास्त तणकट होत नाही, जास्त मोठं होऊ देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपण ते एक यंत्र घेतलेलं आहे, पॉवर टिलर मशीन, त्याच्याद्वारे आम्ही भर मारतो.
हम्म. भर म्हणजे आधुनिक तंत्राची जोड तुम्ही हळद पिकाच्या या शेताला दिलेली आहे.
हो.
किती एकरी किती उत्पन्नाची अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला एकरी कमीत कमी 40 क्विंटल वाळून हळद होती.
त्याच्या अगोदर तुम्ही शेतीमध्ये काय प्रयोग करायचा, कोणतं पीक घ्यायचं?
त्याच्या पहिले सोयाबीन, चणा, कापूस.
कापूस.
भाव नसल्यामुळे थोडंफार आम्ही 4-5 वर्ष झालं हळदीकडे वळालो. पहिले 2-3 वर्षे समाधानकारक भाव होता, पण या 2 वर्षात चांगला भाव हळदीला.
क्षेत्र कमी झालं. हळदीला. बाकी पिकाकडून अपेक्षा नाही का?
नाही, बाकीचं काही नाही.
त्यामुळे हळद या पिकाकडे तुम्ही वळले.
हळद वाढवली आम्ही.
शासन स्तरावर सेंद्रिय शेती किंवा नैसर्गिक शेतीवर भर देत देत आहेत, त्या अनुषंगाने तुम्ही कोण्या कोण्या खताचा वापर करता?
नाही, पहिले आपला रासायनिक खतावर भरपूर जोर होता, पण या 2-3 वर्षात आम्ही रासायनिक खत फार कमी केलं, शेणखताचा वापर जास्त आणि पुढे पुढे अजून रासायनिक खत फार कमी कमी करायचा विचार आहे.
हम्म. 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 रसायन खत मुक्त शेतीकडे समजा वाटचाल सुरू सुरू आहे सध्या.
शेती सुरू आहे.
शेणखत अवेलेबल होते का तुम्हाला, उपलब्ध होते का?
हो, शेणखत उपलब्ध होते.
किती टाकता प्रमाण एकरी?
2-3 ट्रॉल्या टाकतो आम्ही वर्षाला.
एकरी.
हो.
नंतर टाकायची आवश्यकता नाही.
नंतर 2 वर्ष नाही टाकत. दर 3 वर्षाला 3 ट्रॉल्या, 4 ट्रॉल्या.
मार्केट वगैरे कुठं आहे तुम्हाला हळदीला?
हळदीला मार्केट आपल्या जवळपास तर नाही. काही वर्ष आम्ही हिंगोलीला विकली, मागच्या वर्षी सांगलीपर्यंत गेलो होतो.
हम्म. हळद या पिकाच्या लागवडीचं किती वर्ष आहे तुमचं?
आमचे 6वं वर्ष आहे.
सगळ्यात चांगल्या ॲव्हरेज कधी आला होता तुम्हाला हळदीमध्ये?
आम्हाला तसा दरवर्षी 40 पर्यंत ॲव्हरेज येते.
दरवर्षी.
यावर्षी थोडी अपेक्षा जास्त आहे.
हम्म.
थोडंफार आम्हाला व्हाईट गोल्ड ट्रस्टचं पण मार्गदर्शन आहे यावर्षी चांगल्या तऱ्हेनं.
हम्म. हम्म.
त्यांच्या सल्ल्यानुसार आमची जैविक शेतीकडे चालू आहे.
काही नवीन शेतकऱ्याला जर हळद या पिकाची लागवड करायची असेल तर यामध्ये काय समस्या असतात? हुमणी अळीचा प्रादुर्भाव, कीटक कोणत्या प्रकारचं नियोजन याविषयी काही?
हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त राहते, त्याच्यासाठी थोडं नियोजन केलं तर कंट्रोल येऊ शकतो.
आणि पानावरच्या फवारणीमधून काय घेता तुम्ही?
पानावरच्या फवारणीमध्ये आपलं साधं स्पर्शजन्य बुरशीनाशक, जास्त काही खर्च करायचं काम नाही.
हम्म. एकंदरीत शेतकऱ्याला परवडेल अशा प्रकारचं पीक आहे.
हो, परवडेल असं पीक.
परिसरातील शेतकऱ्याविषयी त्यांना येतात का प्लॉट वगैरे पाहायला शेतकरी?
हा, यावर्षी भरपूर शेतकरी थांबत आहेत. आता रोडवर असल्यामुळे खूप शेतकरी रोज एक दोन एक दोन शेतकरी थांबत आहेत.
हम्म. हम्म. नक्कीच हळद या पिकाचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर हे पीक नक्कीच शेतकऱ्याला समृद्धीकडे नेल्याशिवाय राहणार नाही. आपण शेतकऱ्यासोबत या संपूर्ण विषयावर चर्चा केलेली आहे. कापूस आणि सोयाबीन या पिकाला मिळत नसलेला भाव हा सुद्धा एक भाग आहे की शेतकरी हळद या पिकाकडे वळत आहेत आणि हळद या पिकातून नक्कीच शेतकऱ्याची उन्नती होईल, चांगला भाव शेतकऱ्याला मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. marathi9news साठी सचिन उबाळे, महागाव.